नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 21 जुलै भागामध्ये दुर्गीच्या नाटकबाजीला अधिपती अगदी उडून लावतो आणि म्हणतो, गप ग, काही पण काय, कसला अपशकून. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती उगाच आमच्या जीवाला घोर लावू नका, आज राहू दे, उद्या जावा. अधिपती म्हणतो, अहो आईसाहेब, हिचं काय ऐकता, ते काही नाही, आम्ही आजच जाणार. अहो ताट जर आपसूक पडलं असतं ना, आपण म्हणलं असतो हाय काहीतरी अपशकून, पण याल्या यासनी धडकल्या आणि ते ताट पडलं. भुवनेश्वरी म्हणते, देवाच्या सांगण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, आपल्याला काय माहिती. अधिपती म्हणतो, तेच म्हणतो ना, देवाला सांगायचं असतं तर मास्तरीबाईला डायरेक्ट पाडलं नसतं का, शांताबाईसनी कशाला मध्ये आणलं असतं. काही नाही वाईसाहेब, आता सगळं ठरलंय, डन झालंय. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो फोन घेत म्हणतो, अहो आम्ही ठरल्याप्रमाणे जातो. हा ओंक्या. जाताना अक्षराला म्हणतो, ओ आवरा आवरा. आजी हसून अक्षराला म्हणते, जा. दुर्गी म्हणते, ताई एवढं सगळं करून पण अधिपतीने ऐकलं नाही ग, जायचं म्हणजे जायचंच म्हणतात. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे या सगळ्याच्या मागं तू होती तर. दुर्गी खुशी होते. भुवनेश्वरी म्हणते, काय अक्कल आहे का तुला? दुर्गी म्हणते, ताई हे समजा मी तुझ्यासाठी केलं. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही जेवढं सांगू ना तेवढंच करीत जा, नको तिकडे डोसकं चालवते, चल निघ आता. दुर्गी निघून जाते. भुवनेश्वरी म्हणते, आई काय तुझ्या मनात, आम्हाला तर कळनासं झालंय. हळूहळू अधिपती आमची कुठलीच गोष्ट ऐकण्याशी झालेत. अक्षर आवरते, पण तिला दुर्गीचं बोलणं आठवतं, अपशकून झाला. ती विचार करत असते. तेवढ्यात अधिपती फोनवर बोलत येतो. त्याने पण जाण्यासाठी छान आवरलेलं असतं. तो अक्षराला डोकून बघतो, पण तिचं काय लक्ष नसतं. तो चुटकी वाजून म्हणतो, पोचलं की काय आमच्या पहिले? अक्षर म्हणते, डोक्यातूनच जात नाही, ते ताट पडलं, मॅडम बोलत होत्या. अधिपती म्हणतो, तुम्ही कवापासनं असे उलटे सुलटे विचार करायला लागलात? अक्षरा म्हणते, हुरहुर लागून राहिली. अधिपती म्हणतो, हुरहुर बिरबुर जे काय ना त्याला बंद करा आणि इथंच कपाटात ठेवा आणि निवांत चला. चारोस म्हणतो, अक्षरा अगदी बरोबर आहे. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, अधिपती तुम्हासनी ताईने बोलवलं आहे. अधिपती म्हणतो, बरं झालं, आणि बॅग बाजूला करतो आणि निघून जातो. पण दुर्गी काय हलत नाही आणि बाजूला बघून घेते. चारोस म्हणतो, काय काय? आता मात्र अक्षरा स्माईल करते. चारोस म्हणतो, भुवनेश्वरीने आमचं बोलणं ऐकायला सांगितलं. दुर्गे म्हणते, नाही तसं काय बी नाही. तो म्हणतो, मग जा. आणि म्हणतो, अक्षरा ही सगळी त्यांची नाटकबाजी आहे, तू इथून पहिले बाहेर पड. अजून पण ती बाई काय करेल ना सांगता येत नाही. तो आता अक्षराला व्यवस्थित समजावतो. भुवनेश्वरीची मीटिंग चालू होते. ती म्हणते, घ्या चहा घ्या आणि सगळ्या गोष्टी जरा विस्कटून सांगा. ते म्हणतात, मॅडम फॅक्टरीमध्ये खूप कामं आहेत, आता काय काय कामं आहे ते पण सांगतात.
भुवनेश्वरी म्हणते, मग उरका, त्यासनी जायचं आहे. तो म्हणतो, मॅडम एक दिवसात कसं उरकणार? भुवनेश्वरी म्हणते, मग? तो म्हणतो, एवढी कामं आहेत ना, उद्या परवा तेरवा किती पण दिवस लागू शकतात. भुवनेश्वरी म्हणते, अधिपतीला तर जायचं आहे, आता काय करायचं? त्यांच्या सहीशिवाय तर काय बी होत नाही. आता दोघं पण बोलत असतात आणि अधिपती फक्त बघत असतो. तो शांत बघून भुवनेश्वरी म्हणते, काय करूया? अधिपती म्हणतो, मला बी कळेनासं झालं आहे, नाहीतर मी असं करू का, 4-5 दिवसानंतर जाऊ का? तेवढ्यात चारुहास म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. अधिपती आश्चर्याने बघायला लागतो, पण भुवनेश्वरीचा चेहरा पडतो. चारुहास समोर जातो. आता सगळेच उठून उभा राहतात. चारुहास म्हणतो, काय गोसावी, आज तुला सकाळी सकाळी काम सुचलं का? इतके दिवस झोपा काढत होता. तो म्हणतो, नाही मालक, तशी महत्त्वाची कामं. चारुहास म्हणतो, मी बोलायला सांगितलं, मला कळतंय हे काय चाललं आणि कशासाठी चाललंय. आता गोसावी खाली मान घालतो. चारुहास म्हणतो, काय गं, फॅक्टरीचं सगळं काम तू बघतेस ना, सगळे निर्णय तू घेतेस, मग आत्ताच नेमकी अधिपती वाचून का अडायला लागलं? भुवनेश्वरी म्हणते, का म्हणजे सगळं त्यांच्या नावावर आहे, सगळ्या कागदांवर त्यांच्या सह्या लागतात, मालक आहेत ते. चारुहास म्हणतो, मालक आहे ना, मग त्याला ठरवू दे त्यांनी कधी काय करायचं काय नाही. आता त्यांनी बाहेर जायचं ठरवलं ना, त्यामध्ये कुणी खोडा घालायचा नाही. काय रे गोसावी, 8 दिवसांनी कामं केली तर चालणार नाही का? एवढं अडलंय काम, बंद पडणार आहे फॅक्टरी. अरे बोल ना. गोसावी म्हणतो, तसं नाही मालक. अधिपती म्हणतो, थांबा जरा, आम्ही बोलतोय कामाचं. चारुहास म्हणतो, ऐकलत ऐकलत ना? मालक म्हणतो, मी बघतोय कामाचं, जा आता. आणि तुमची खूप अडली का कामं? त्यासाठी कुणाला फोन करायचा असेल तर मी करतो. गोसावी म्हणतो, नाही मालक, तसं काही नाही. चारुहास म्हणतो, फॅक्टरी मी पण चालवली, असं कुठलंही काम नसतं आज झालं नाही तर कधीच होणार नाही. आता तो असं काही बोलतो की गोसावी भुवनेश्वरीकडे बघायला लागतो. चारुहास म्हणतो, तुमचा कोण असेल ना तो टिक्कोजी ट्रान्सपोर्टवाला नाहीतर सप्लायर, त्याला म्हणा मोठ्या मालकांना फोन करा, मी बोलतो. आता गोसावी घाबरतो आणि म्हणतो, मालक त्याची काहीच गरज नाही. चारुहास म्हणतो, याचा अर्थ कामं होतील. तो म्हणतो, हो हो होतील ना, मी करतो. गोसावीच्या बोलण्यामुळे अधिपती शॉक होतो. चारुहास म्हणतो, झालं काम, चहा घेतला, मग का थांबलात? अधिपती म्हणतो, थांबा, काय काय कामं आहे बघू द्या सविस्तर जरा. चारुहास म्हणतो, त्याची काही गरज नाही, आहेत ना सगळे, आणि एवढी मोठी भुवनेश्वरी पण आहे. भुवनेश्वरी म्हणते, गोसावी या तुम्ही. तेवढ्यात अक्षरा बॅग घेऊन येते. अधिपती म्हणतो, अहो एवढं कशाला जड आणलं? ती काही नाही हो, अजून सामान आहे. तो म्हणतो, ठीक आहे, मी घेऊन येतो. हा, इथं थांबून कशाला डोसकं खराब करू. भुवनेश्वरी जायला लागते. चारुहास म्हणतो, मुद्दाम केलंस ना?
ती म्हणते, काय मुद्दाम केलं? तो म्हणतो, वेड पांघरून पेडगावला जाऊ नकोस. आता चारुहास भुवनेश्वरीला बरंच काही सुनावतो. अक्षरा म्हणते, बाबा प्लीज, आणि त्याला आत पाठवते. भुवनेश्वरी म्हणते, हे बरं आहे तुमचं सुनबाई, एकाने मारल्यासारखं करायचं, एकाने रडल्यासारखं करायचं. ही जी काही तुमची नाटकं चालू आहे ना ती आमासनी चांगलीच कळतात. तेवढ्यात अधिपती येतो. भुवनेश्वरी शांत बसते. तो अक्षराकडे बघतो आणि म्हणतो, काय झालं, गपगप का? अक्षरा म्हणते, काय नाही, आपण यांच्या पाया पडूया. भुवनेश्वरी करते, देवीच्या पाया पडून या. ते दोघं देवीला नमस्कार करतात. तेवढ्यात आजी चारुहासला ओरडते, पोरं निघालीत. ते आता चारुहासला पण नमस्कार करतात. चारुहास म्हणतो, हॅपी जर्नी, हिची काळजी. तेवढ्यात अधिपती म्हणतो, बॅगा ठेवतो आम्ही. सगळे निघून जातात. अक्षरा पुन्हा भुवनेश्वरीच्या पाया पडते आणि म्हणते, येते मॅडम. भुवनेश्वरी म्हणते, तुमचा आशीर्वाद राखून ठेवला आहे आम्ही. अक्षरा म्हणते, म्हणजे? ती तुम्ही जे काय केलं ना त्याचा हिशोब लिहून ठेवा. अक्षरा म्हणते, असं काय म्हणता, मी काय केलं का? भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला बरोबर माहिती आहे तुम्ही काय केलं आणि काय नाही. परत आल्यानंतर सगळ्या गोष्टींचा हिशोब चुकवावा लागेल. अक्षरा काही बोलत नाही आणि निघून जाते. दुर्गी बॅग भरत असते. चंची म्हणते, मम्मी तू कुठे निघाली? ती म्हणली, बॅगवर भरायची. आता गाडीतून अधिपती अक्षरा निघतात. अक्षरा विचार करत असते. तेवढ्यात अधिपती मोठ्याने ओरडतो, गणपती बाप्पा, आणि अक्षरा दचकते. मोठ्याने हसून म्हणते, अहो काय? आता तो अक्षराला जवळ ओढून घेतो. दुर्गी पण निघते. भुवनेश्वरी म्हणते, बाहेरच्या देशात निघाली, खुळ्यासारखं वागू नको, आम्ही नाही तिकडं. दुर्गी पाया पडते. ती म्हणते, यावेळेस काही माती खाऊ नको, एवढाच आशीर्वाद देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.